हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचं पीक कर्ज माफ झालंच पाहिजे. शेतकऱ्याच्या नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो. महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो. काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नीट परीक्षेच्या घोटाळ्याची चौकशी झालीच पाहिजे. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. पाहिजे. काँग्रेस पक्षाचा. अरे शेतकऱ्याला हमी भाव, शेतकऱ्याला हमी भाव.
नीटच्या परीक्षेला एस आय टी चौकशी नेमणाऱ्या सरकारचा. एस I नीटची नीटच्या परीक्षेमध्ये एस आय टी चौकशी, नीटच्या परीक्षेमध्ये एस आय टी चौकशी, नीटच्या परीक्षेमध्ये एस आय टी चौकशी.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब यांच्या आदेशानुसार आदरणीय बाळासाहेब जे थोरात साहेब, आदरणीय अमित भैयाजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा काँग्रेस कमिटी dharashiv वतीनं या ठिकाणी जो नीट पे परीक्षेमध्ये गैरव्यवहार झालेला आहे त्या निकालाबाबा निकालाबाबत सुद्धा या ठिकाणी शंका निर्माण केल्या जात आहेत. त्यासाठी एस आय टीची चौकशी व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. कारण की आपण पाहताय की या वर्षामध्ये जवळजवळ छप्पन हजार जागा असताना अठ्ठावन्न हजार जागा त्यांनी या ठिकाणी पास केलेल्या आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही जर बघितलं, मी संपूर्ण माहिती काढलेली आहे. नीटच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी टॉपरचा स्कॅम झालेला आहे. म्हणजे सातशे वीस विद्यार्थी, सातशे वीस पैकी सातशे वीस विद्या मार्क या ठिकाणी दोन हजार वीस मध्ये दोन होते, दोन हजार एकवीस मध्ये एक होता, दोन हजार बावीस मध्ये झिरो, दोन हजार तेवीस मध्ये दोन आणि दोन हजार चोवीस मध्ये सदुसष्ट. म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये सदुसष्ट कुठून आले? कारण की सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडणारे सदुसष्ट विद्यार्थी, त्यामधले बरेचसे या ठिकाणी जे व्यवस्थित अभ्यास करतात, जे प्रामाणिकपणानं ज्यांनी पेपर दिलेला आहे त्याच्यावर अन्याय झालेला आहे या ठिकाणी. दुसरे विषय म्हणजे सोळा एप्रिल रोजी ऍडमिशन विंडो जो आपला असतो तो क्लोज करून त्यांनी परत पंधरा दिवसांनी हा विंडो ओपन केला आणि त्यामध्ये चोवीस हजार विद्यार्थ्यांनी तीन ते एका म्हणजे तीन ते चार तासामध्ये चोवीस हजार विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं. म्हणजे विंडो ओपन कशासाठी केलं? यात चोवीस हजार विद्यार्थ्यांना जर तुम्ही मार्क पाहिले तर सहाशे वीस पेक्षा पुढे आहेत. म्हणजे सहाशे वीस पेक्षा खाली पडणारे जे मार्क आहेत, जे आरक्षणामध्ये बसणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय, एक मोठा प्रकारचा अन्याय या ठिकाणी झालेला आहे. तशाच बाबतीमध्ये कांदा, सोयाबीन, कापूस सगळ्या बाबतीत या ठिकाणी हमी हमीभाव मिळत नाही म्हणून सुद्धा या ठिकाणी आम्ही निवेदनावर निवेदन केलेलं आहे. या ठिकाणी दुसरं पीक विमा असेल, शेतकऱ्यांचे अजून प्रश्न असतील, या ठिकाणी महिला सुरक्षा असेल, विद्यार्थ्यांची सुरक्षा असेल, या ठिकाणी हे सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे. म्हणून आम्ही राज्यपालांना या ठिकाणी कलेक्टरद्वारा निवेदन करत आहे की हे राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार पूर्णपणे सक्षमपणे या ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळं यांचं सरकार या ठिकाणी अपयशी ठरल्यामुळं आपण काहीतरी करून याच्यामध्ये विनंती करून हे आमची सोडवणूक करावी म्हणून, आणि अन्यथा जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी तीव्रपणे आंदोलन या पुढील काळामध्ये करेल असं या ठिकाणी आम्ही आज निवेदनामध्ये
आज काय आंदोलन केलं आपण?
हा आज आम्ही नाही नाही या भ्रष्ट कारभारावर चिखलफेको आंदोलन या ठिकाणी आज आम्ही केलेलं आहे.
आज काय आंदोलन केलं?
आणि महाराष्ट्रात सगळीकडं हे चिखलफेको आंदोलन आज अकरा वाजता साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेलं आहे.
हे किती दिवस करणार आहेत?
निवेदनाद्वारे देत आहोत. जर अन्यथा यांनी जर पूर्ण केल्या नाहीत तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र आंदोलन उभा करू.
कलेक्टरला किती दिवसाची मुदत दिली तुम्ही?
नाही नाही मुदत नाही, पण आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर काय प्रतिक्रिया देतात ते बघूयात आता.